साहेब, काल संध्याकाळी 7:30 वाजता एक डिलिव्हरी बॉय माझ्या घरी आला होता. त्याने माझ्या चेहऱ्यावर काहीतरी स्प्रे केलं आणि मी बेशुद्ध पडले. आणि मग त्याने माझ्यावर बलात्कार केला. हाच तो बयान होता ज्याने 3 जुलै 2025च्या रात्री पुणे पोलिसांची झोप उडवली. पण मित्रांनो, आज तुम्हाला कळणार आहे की हा संपूर्ण बयान एक खोट होतं. एक असं खोट ज्यामागे दडलं होतं प्रेम, विश्वासघात, सूड आणि एका प्राध्यापकाची कटकारस्थान. तर शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण ही कहाणी तुमचा विचार बदलून टाकेल की वैयक्तिक नातेसंबंधातील अपयश संपूर्ण समाजासाठी कसं संकट बनू शकतं. नमस्कार मित्रांनो, गुन्हेगारी सत्यमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा होस्ट पीपी आणि आज आपण बोलणार आहोत पुण्यातील एका अशा केसबद्दल ज्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरवून सोडला. 3 जुलै 2025 रात्री 1:30 वाजता पुण्यातील कोंढवा भागातील एका पोलीस स्टेशनमध्ये 22 वर्षांची एक मुलगी येते. तिच्या डोळ्यात अश्रू, चेहऱ्यावर भीती आणि एक अशी कहाणी जी ऐकून कोणाच्याही अंगावर काटा येईल. साहेब, काल संध्याकाळी 7:30 वाजता एक डिलिव्हरी बॉय माझ्या घरी आला होता. म्हणाला बँकेचे डॉक्युमेंट्स द्यायचे आहे. मी दार उघडलं आणि तो आत आला. दार बंद केलं. माझ्या चेहऱ्यावर काहीतरी स्प्रे केलं ज्यामुळे मी बेशुद्ध पडले आणि मग त्याने माझ्यावर बलात्कार केला. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा त्याने माझ्या फोनमधून सेल्फी घेतली होती आणि एक धमकीचा मेसेज लिहिला होता की तो पुन्हा येईल. हे ऐकून पोलिसांच्या पाठीवर शहारे आले. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न होता. पुण्यासारख्या शहराच्या सन्मानाचा प्रश्न होता. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या नेतृत्वाखाली त्वरित कारवाई सुरू झाली. हा काही साधा केस नव्हता. हा संपूर्ण शहराच्या प्रतिष्ठेचा मामला होता. सकाळी 9 वाजेपर्यंत क्राईम ब्रांच आणि झोनल युनिटच्या अनेक टीम्स कामाला लागल्या. 500 पोलीस, 500 CCTV कॅमेरे आणि एक मिशन, सत्यापर्यंत पोहोचणे. पण मित्रांनो, जसजशी तपासणी पुढे जात होती तसतशी एक विचित्र गोष्ट समोर येऊ लागली. सकाळी 9 वाजता CCTV फुटेजमधून संशयित व्यक्तीचा स्पष्ट फोटो मिळाला. पण जेव्हा तो फोटो मुलीला दाखवला गेला, तिने सरळ नकार दिला. हा तो नाहीये. पण पोलिसांना काहीतरी वेगळंच दिसत होतं. CCTV फुटेजमध्ये फक्त हाच माणूस दिसत होता जो त्या वेळेस मुलीच्या फ्लॅटच्या मजल्यावर गेला होता. यानंतर सुरू झाली तांत्रिक तपासणी. मोबाईल लोकेशन ट्रॅकिंग, CCTVचा बारकाईने अभ्यास आणि हळूहळू सत्य बाहेर येऊ लागलं. त्या व्यक्तीला बाणेरमध्ये एका फर्मजवळ पाहिलं गेलं. त्याच्या मोटरसायकलची हालचाल ट्रॅक करण्यात आली. 5-6 वेगवेगळ्या कॅमेऱ्यांचे फुटेज जोडले गेले आणि शेवटी 24 तासांच्या आत तो व्यक्ती पकडला गेला.
पण मित्रांनो, खरा धक्का आता बसणार होता. त्या व्यक्तीची चौकशी झाली तेव्हा समोर आलं की तो काही डिलिव्हरी बॉय नव्हता. तो एक उच्चशिक्षित प्रोफेशनल होता. एका IT कंपनीत काम करत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो त्या मुलीचा मित्र होता. एक वर्षापासून ओळख होती. फॉरेन्सिक तपासणीत कोणत्याही केमिकल स्प्रेचा पुरावा मिळाला नाही. डिजिटल एंट्री सिस्टीममध्ये कोणत्याही डिलिव्हरी एजंटचा रेकॉर्ड नव्हता. जबरीने घरात शिरल्याचा पुरावा नव्हता. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ती धमकीची सेल्फी मुलीनेच काढली होती. नंतर एडिट करून त्यात धमकीचा मेसेज जोडला होता. 24 तास. फक्त 24 तासांत पुणे पोलिसांनी संपूर्ण प्रकरण उघड केलं. पण प्रश्न होता, शेवटी एका मुलीने आपल्या मित्राविरुद्ध इतकं मोठं खोटं का बोललं? जेव्हा पोलिसांनी तिला विचारलं तेव्हा ती म्हणाली, मी त्या दिवसासाठी तयार नव्हते, पण त्याने मला भाग पाडलं. रागात मी पोलिसांत तक्रार दिली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मते मुलीने हे मान्य केलं की ती शारीरिक संबंधासाठी तयार नव्हती, पण मित्राने तिला भाग पाडलं आणि रागाच्या भरात तिने ही खोटी तक्रार दिली. पण मित्रांनो, इथे आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. तपासात कळलं की या खोट्या तक्रारीमागे एका प्राध्यापकाचा हात होता, जो मुलीचा गाईड आणि मित्र होता. डीसीपी राजकुमार शिंदे यांच्या मते एका प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्राध्यापकाने मुलीला मार्गदर्शन केलं होतं की तक्रार कशी लिहायची, पोलिसांशी कसं बोलायचं. आमच्या तपासात स्पष्ट झालं की मुलीने प्राध्यापकाकडून सर्व दिशा घेतल्या होत्या. हे फक्त वैयक्तिक सूड नव्हतं, ही एक संपूर्ण कटकारस्थान होती. पुणे शहराची प्रतिमा खराब करण्याची कटकारस्थान, कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करण्याची योजना होती. मुलीने हेही मान्य केलं की त्या वेळेस तिची मानसिक अवस्था ठीक नव्हती. रागाच्या भरात तिने हे पाऊल उचललं. पण काय राग एवढं मोठं पाऊल उचलण्याचं कारण होऊ शकतं? वैयक्तिक नातेसंबंधातील अपयश असं सार्वजनिक प्रकरण बनवणं योग्य आहे का? मित्रांनो, चला जाणून घेऊ त्या मुलीबद्दल जिच्या एका निर्णयाने संपूर्ण शहर हलवून टाकलं. 22 वर्षांची वय, डेटा सायन्समध्ये बीची पदवी, कल्याणीनगरमधील एका IT कंपनीत नोकरी, कोंढव्यामधील एका हायराईज अपार्टमेंटच्या 11व्या मजल्यावर वास्तव्य. वरून बघताना एक यशस्वी तरुणीचं चित्र. पण मित्रांनो, आयुष्य नेहमी वरून दिसतं तसं नसतं. ती एक शिक्षित, स्वतंत्र मुलगी होती, करिअरमध्ये यशस्वी, पण वैयक्तिक नात्यांमध्ये काही गोंधळ होता. पोलीस तपासात समोर आलं की ती मानसिकदृष्ट्या तणावाखाली होती. तिला समुपदेशनाची गरज होती आणि म्हणूनच पोलिसांनी तिला तत्काळ प्रोफेशनल काउन्सेलिंगसाठी पाठवलं. मित्रांनो, हा केस आपल्याला दाखवतो की आजच्या काळात तरुण मुलामुलींवर किती दबाव असतो. करिअरचा दबाव, नातेसंबंधांचा दबाव, सामाजिक अपेक्षांचा दबाव. पण काय हा दबाव इतक्या मोठ्या चुकीचं कारण ठरू शकतो? काय वैयक्तिक अडचणी सोडवण्यासाठी कायद्याचा गैरवापर करणं योग्य आहे? आता बोलूया त्या व्यक्तीबद्दल ज्याच्यावर खोटे आरोप झाले. 25 वर्षांचा उच्चशिक्षित प्रोफेशनल, बाणेरमधील एका मल्टीनॅशनल अकाउंटिंग फर्ममध्ये नोकरी. मित्रांनो, हा माणूस काही परका नव्हता. तो मुलीला एक वर्षापासून ओळखत होता. दोघांची भेट एका कम्युनिटी इव्हेंटमध्ये झाली होती आणि मैत्री जमली होती. दोघांच्या कुटुंबांनाही एकमेकांची ओळख होती. तो नेहमी मुलीच्या घरी येत असे, विशेषतः जेव्हा तिचं कुटुंब घरी नसे. तो तिच्यासाठी अन्न मागवत असे, डिलिव्हरीच्या बहाण्याने भेटायला येत असे. 2 जुलैच्या संध्याकाळी तो 6:45 वाजता मुलीच्या घरी आला आणि 8:45 वाजेपर्यंत तिथे होता. सीसीटीव्हीमध्ये सगळं रेकॉर्ड झालं होतं. पण मित्रांनो, कल्पना करा त्या माणसाची. यशस्वी करिअर, सन्मान, प्रतिष्ठा, सगळं काही एका खोट्या आरोपामुळे धोक्यात आलं. त्याला काही तासांसाठी ताब्यात घेण्यात आलं. चौकशी झाली, मीडियामध्ये बदनामी झाली आणि सगळ्यात वाईट म्हणजे एकदा बलात्काराचा आरोप लागला की समाजात त्याचं नाव कायमचं खराब होतं. नंतर जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा त्याची सुटका झाली. पण त्याचं आयुष्य पूर्वीसारखं होऊ शकलं का? मित्रांनो, चला आता समजून घेऊ की त्या रात्री खरं काय घडलं होतं. 2 जुलै 2025, संध्याकाळी 7:30, दरवाजावर डिलिव्हरी बॉयची टकटक. मॅडम, बँकेचे डॉक्युमेंट्स डिलिव्हर करायचे आहे. दार उघडताच तो आत घुसतो. दार बंद करतो. साईन करण्यासाठी पेन द्या. आणि मग केमिकल स्प्रे, बेशुद्धी, बलात्कार, सेल्फी आणि धमकीचा message, "I will come back." CCTV फुटेजनुसार 6:45 वाजता एक व्यक्ती अपार्टमेंटमध्ये प्रवेश करतो. 8:45 वाजता तोच व्यक्ती बाहेर निघतो. कुठलाही जबरदस्तीचा प्रकार नाही, पळून जाणं नाही. फॉरेन्सिक रिपोर्ट: कोणताही केमिकल स्प्रे सापडला नाही. जबरीने शिरल्याचे कोणतेही चिन्ह नाही. डिजिटल एंट्री सिस्टीममध्ये डिलिव्हरी एजंटचा कोणताही रेकॉर्ड नाही. ती धमकीची सेल्फी दोघांनी मिळून मर्जीने काढली होती. त्यात दोघांचे चेहरे स्पष्ट दिसत होते. पण नंतर मुलीने ती एडिट करून मुलाच्या चेहऱ्याला ब्लर केलं आणि धमकीचा मेसेज जोडला. मित्रांनो, त्या रात्री काय झालं? पोलिसांच्या मते दोघांमध्ये शारीरिक संबंध झाले, पण नंतर मुलगी अस्वस्थ झाली. रागाच्या भरात तिने ही खोटी तक्रार दिली. पण इथे एक मोठा प्रश्न आहे, कन्सेंटचा विषय. हे नातं जबरीचं होतं की संमतीचं? हे पूर्णपणे स्पष्ट नाही. पण जी गोष्ट अगदी स्पष्ट आहे ती म्हणजे डिलिव्हरी बॉयची स्टोरी फेक होती. केमिकल स्प्रे फेक होता. जबरीने घरात शिरणं फेक होतं.
धमकीचा मेसेज फेक होता. जेव्हा सत्य समोर आलं, तेव्हा प्रश्न होता की कायदा काय करेल? खोटी तक्रार करणंसुद्धा गुन्हा आहे. 6 जुलै 2025 चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट समोर मुलीचं विधान रेकॉर्ड केलं गेलं. ती वारंवार आपलं विधान बदलत होती. प्रत्येक वेळी काहीतरी नवीन सांगत होती. 21 जुलै 2025 शेवटी पोलिसांनी मुलीविरुद्ध केस दाखल केला. भारतीय न्याय संहितेच्या कलमे: कलम 212, खोटी माहिती देणे. कलम 217, शासकीय कर्मचाऱ्याला दिशाभूल करणे. कलम 228, बनावट पुरावे तयार करणे. कलम 229, खोट्या पुराव्याची शिक्षा. ॲडिशनल पोलीस कमिशनर मनोज पाटील यांच्या मते, आम्ही नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स अंतर्गत केस दाखल केली आहे. न्यायालयाने तपासाची परवानगी दिली आहे. पण मित्रांनो, इथे एक मोठा मुद्दा आहे. ही नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स आहे, म्हणजे फार कडक शिक्षा होणार नाही. पण त्या मुलाच्या आयुष्यावर त्याचे परिणाम प्रचंड झाले असते. कायदेशीर तज्ज्ञ म्हणतात की अशा खोट्या बलात्काराच्या केसेसमुळे खरी पीडिता सुद्धा अडचणीत येते. लोक शंकेच्या नजरेने बघतात. पोलीस आयुक्त अमितेश कुमार म्हणाले, खोट्या तक्रारींमुळे जेन्युइन कंप्लेनंट्सच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होतात. हे क्रिमिनल जस्टिस सिस्टीमसाठी दीर्घकाळ हानिकारक आहे. मित्रांनो, या केसमध्ये एका बाजूला खोटे आरोप करणाऱ्या मुलीला हलकी शिक्षा मिळाली आणि दुसऱ्या बाजूला ज्याच्यावर खोटे आरोप झाले त्याच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम झाला. हे न्याय आहे का? 500 पोलिसांचं वेळ, 500 CCTV कॅमेऱ्यांची तपासणी, लाखो रुपयांचा खर्च आणि शेवटी निष्कर्ष, हे सगळं एक खोटं होतं. या केसच्या परिणामस्वरूप लोकांच्या मनात शंका निर्माण झाली. आता जेव्हा खरी पीडिता येईल, लोक आधी शंका घेतील, कदाचित हेही खोटं नसेल ना? पुणे पोलिसांनी 24 तासांत सत्य उघड करून उत्कृष्ट काम केलं. पण पोलिसांच्या संसाधनांचा गैरवापर झाला. पुण्याला असुरक्षित शहर दाखवण्याचा प्रयत्न झाला. पण सत्य समोर आल्यावर हे सर्व प्लान्ड असल्याचं स्पष्ट झालं. या केसच्या परिणामस्वरूप डिलिव्हरी बॉयजकडे शंकेच्या नजरेने पाहिलं जाऊ लागलं. त्यांची अडचण वाढली. मित्रांनो, हा केस आपल्याला शिकवतो की वैयक्तिक गोष्टी सोडवण्यासाठी कायद्याचा गैरवापर करू नका. मानसिक आरोग्याची काळजी घ्या. रागाच्या भरात घेतलेले निर्णय आयुष्यभराचं दुःख बनू शकतात. खोटे आरोप ह्या पीडितांसाठी अडचणी निर्माण करतात. मित्रांनो, हा केस आपल्या समाजासाठी आरसा आहे. तो दाखवतो की आजच्या सोशल मीडिया आणि तत्काळ न्यायाच्या काळात आपण कधी कधी सत्य आणि असत्य यामधला फरक ओळखणं विसरतो. या केसने दाखवून दिलं की आपली न्यायव्यवस्था आणि पोलीस फोर्स किती कार्यक्षम आहे. 24 तासांत 500 लोकांची टीम, 500 कॅमेऱ्यांची तपासणी.
हे सिद्ध करतं की सत्य लपवणं अशक्य आहे. खरं महिला सशक्तीकरण म्हणजे खोटे आरोप लावून कोणाला फसवणं नाही. खरं सशक्तीकरण म्हणजे आपल्या समस्या योग्य प्रकारे हाताळणं, सत्याला सामोरं जाणं आणि जबाबदार नागरिक होणं. हा केस प्रत्येकासाठी इशारा आहे जो वैयक्तिक सूडासाठी कायद्याचा गैरवापर करण्याचा विचार करतो. लक्षात ठेवा, सत्य नेहमी समोर येतं आणि एकदा आलं की तुमची विश्वासार्हता कायमची संपते. मित्रांनो, गुन्हेगारी सत्यच्या या एपिसोडद्वारे आपण पाहिलं की एक खोटं संपूर्ण शहर हलवू शकतं. वैयक्तिक राग सामाजिक अस्थिरतेचं कारण बनू शकतो आणि शेवटी सत्याचाच विजय होतो. पण याचबरोबर हेही लक्षात ठेवा की अशा केसेसमुळे ख्या पीडितांसाठी न्याय मिळवणं आणखी कठीण होतं. म्हणूनच आपली जबाबदारी आहे की आपण सत्य आणि असत्य यामधला फरक ओळखू, न्यायाचा खरा अर्थ समजून घेऊ आणि एक चांगला समाज घडवण्यासाठी योगदान देऊ. तर मित्रांनो, हा होता गुन्हेगारी सत्यचा आजचा एपिसोड, पुण्यातील खोट्या बलात्कार प्रकरणाची संपूर्ण कहाणी. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि गुन्हेगारी सत्यला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच रोचक आणि शैक्षणिक एपिसोड्स तुम्हाला मिळत राहतील. आमच्यासोबत जोडलेले राहा, कारण गुन्हेगारी जगात सत्य जाणणं महत्त्वाचं आहे, न्याय समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, चुकीपासून बरोबर ओळखणं महत्त्वाचं आहे. गुन्हेगारी सत्यसोबत, सत्याच्या विजयापर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद. नमस्कार.